कोल्हापुरातील बालाजी पार्कमध्ये अस्वच्छतेमुळे दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवत असून डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ होऊ लागली आहे. महापालिकेनं गटारींची स्वच्छता आणि औषध फवारणी करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
Kolhapur महानगरपालिकेनं कचरा कंटेनरमुक्त शहर बनवलंय. त्यामुळं आता कचरा टाकण्यासाठी घंटागाडीवरच अवलंबून राहावं लागतंय. ठिकठिकाणी कचरा कंटेनर असल्यानं दररोज गटारींची स्वच्छता होत होती. गटारीतून काढलेली खरमाती, कचरा या कंटेनरमध्ये टाकला जायचा. पण कंटेनरमुक्त शहर झाल्यापासून गटारीतून काढलेला कचरा टाकायला जागा उपलब्ध नाही. त्यासाठी महापालिकेनं खासगी ट्रॅक्टर उपलब्ध केलेत, पण त्यांचीही संख्या तोकडी आहे. त्यामुळे आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदा गटारी साफ केल्या जातात. तोपर्यंत गटारीत कचरा साचून राहिल्यानं दुर्गंधी येते. शिवाय गटारीमध्ये डासांच्या आळ्या, किडे तयार होत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागलाय. हॉकी स्टेडियम शेजारी बालाजी पार्क परिसरात गटारी तुंबल्यानं डासांचं आणि दुर्गंधीचं प्रमाण वाढलंय. वारंवार तक्रारी करूनही महापालिका आरोग्य विभाग त्याकडे दुर्लक्ष करतोय. गटारी तुंबल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे महापालिकेनं ट्रॅक्टरची संख्या वाढवावी आणि दररोज गटारी साफ कराव्यात अशी मागणी तानाजी जाधव यांनी केली आहे.
तर आमच्या इथं जो ड्रेनेज लाईनचा किंवा जे वेस्ट वॉटर लाईनचं जे काम पेंडिंग होतं, गेले एक वर्ष आम्ही त्याच्या पाठपुरावा करतो आहे. लोकांच्या त्या समस्येमुळे लोकांना डेंग्यू, मलेरिया, सोरायसिस असे बरेच प्रकारचे आजार झाले. प्रत्येक इंडिव्हिज्युअल झाल्यामुळे कोणाला कोण सांगत होतं, पण लक्षात आलं की आरोग्य विभागाला सुद्धा आम्ही प्रयत्न करू कितीतरी वेळा सांगितलं, पण काय प्रॉपर लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे हा एक वर्षाचा प्रॉब्लेम आहे.
पण अलीकडं ह्या वेस्ट वॉटरचा एवढा त्रास व्हायला लागला आहे की तिकडं कोण लक्ष द्यायला तयार नाही. त्याचा पाठपुरावा केला, स्वतः आम्ही आयुक्तांना भेटलो, परत त्याचबरोबर हे आमचे डवर काका आणि आम्ही बऱ्याच वेळा त्याचा पाठपुरावा केला, पण कुणीही लक्ष दिलं नाही. पण त्याच्यामुळं डेंग्यूचे पेशंट वाढले, बालाजी पार्कात डेंग्यूचे पेशंट वाढले.
बालाजी पार्कमधील ड्रेनेज चेंबर फुटल्यानं गेल्या 10 महिन्यांपासून मैलायुक्त पाणी गटारीतून वाहत आहे. त्यामुळे डासांची उत्पत्ती होत असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. महापालिकेच्या आरोग्य विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन समस्येचं निराकरण करावं अशी मागणी होतीये.